हाँ हे हा आहे मुंबईचा राजाबाई टॉवर साली बांधण्यात आलेला हा टॉवर लंडनच्या बिग बेनवर आधारित आहे सर गिलबर्ट स्कॉट यांनी या टॉवरचा आराखडा तयार केला होता एकशे सत्तेचाळीस वर्षांनंतरही हे घड्याळ सुरू आहे कारण एक्कावन्न वर्षांचे महेंद्र गुप्ता त्याची देखरेख करतात महेंद्र प्रसाद गुप्ता दो सौ छत्तीस सीढ़ी चढ़ के मैं रोज ऊपर आता हूँ ये घड़ाई शुरू ठेने की जवाबदारी ही महेंद्र गुप्ता याचावर है आयिंग क्लीनिंग करते हैं चाभी मारता हूँ हैंडल से घड़े के ऊपर करते हैं जिसका वेट अढ़ाई सौ तीन सौ किलो तक है इसको कोई इलेक्ट्रिक पावर नहीं कुछ नहीं है जो पावर है वेट के ऊपर ही चलता है हमारा शौक है इसको जिंदा रखना है चलता रहे कि हमारा पुराना सिस्टम है चलता रहे घड़ी है घंटा है बजता रहे ये उठाएगा ये नीचे से लीवर उठेगा तब जाके नीचे घंटा बजना चालू होएगा वैसे तो थोड़े चौदह बेल काम खाली पांच ही करता है दर पंद्रह मिनिटांनी या घड्याळातून घंटा नाद होतो दोनशे ऐंशी फूट उंच राजाबाई टॉवरच्या वरच्या टोकापर्यंत आम्हाला पोहोचायचं आहे म्हणजेच घड्याळापर्यंत पोहोचायचं आहे ज्यासाठी जवळपास दोनशे चाळीस पायऱ्या आम्हाला चढाव्या लागणार आहेत आत्तापर्यंत मी आणि माझा व्हिडिओ जर्नलिस्ट शरद आम्ही दोनशे पायऱ्या आतापर्यंत जवळपास चढलेलो आहोत तिथपर्यंत पोहोचत आहोत आणि ही हे खूप आव्हानात्मक आहे कारण म्हणजे थोडा थकवा तर येतो अर्थात कारण खूप लहान पायऱ्या आहेत आकाराने सुद्धा लहान आहेत आणि गोलाकार आहेत उजेड सुद्धा खूप मर्यादित आहे तसंच वेंटिलेशन सुद्धा खूप कमी आहे घडी गे घडी मे कुछ कुठे गया कबूतर या चुहा कुछ फस जास्ट टाइम चुहा फसर कभी कबूतर फस फस पंख भी फस जाते राजाबाई टॉवर मुंबई विद्यापीठाच्या फोर्ट येथील मुख्य इमारतीच्या आवारात आहे राजाबाई टॉवर कसा उभारला त्याची कहाणी ही अगदी हृदयस्पर्शी आहे द मनी फॉर दिस बिल्डिंग वॉज गिवन बाय प्रेमचंद रॉयचंद हु वॉज अ व्हेरी बिग ब्रोकर अँड अ व्हेरी रिच मॅन हिज मदर राजाबाय वॉज ब्लाइंड And she had to eat before it became dark. That is the story. So he designed and built and organized a clock that chimes, so that she could know the time. And that is why the idea to Gilbert Scott came that they must design a clock. It became a very very important monument. Mumbai was the highest monument tha for many many years. दोन हजार अठरा साली युनेस्को न या परिसराला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला आहे भारतातलं हे भारतात पहिलं शहर आहे जिकडे एकोणीसशे पंच्याण्णव साली हेरिटेज लेजिस्लेशन आणलं गेलं अख्ख्या भारतात पहिल्याच वेळेला आणि त्याच्यामध्ये बिल्डिंगचं ग्रेड्स किंवा ग्रेडेशन केलं गेलं तज्ज्ञांनी त्यामध्ये काही बिल्डिंग्स ग्रेड वन आहे काही ग्रेड टू ए बी आहे आणि त्यामध्येच आपल्याला ही दिसते कारण दोन्ही या ग्रेड वन बिल्डिंग्स या बिल्डिंग आहे आपल्या ह्या बिल्डिंगला जे आपण मागे बघतोय त्याच्यात एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली युनेस्कोचा सा एशिया पॅसिफिक अवॉर्ड ऑफ डिस्टिंगशन मिळालंय ज्याच्यामध्ये स्टेन्ड ग्लास जे आपल्याला लंडन मध्ये पण दिसतं आपल्या हाऊसेस ऑफ पार्लमेंट बिग बेन आणि वेस्टमिन्स्टर एबी वगैरे ते सुद्धा त्याला अवॉर्ड दोन हजार एक साली मिळालं ज्याचं काम एकोणीसशे सत्त्याण्णव साली झालं ज्याचं डोनेशन ब्रिटिश बोर्ड ऑफ ट्रेड आणि ब्रिटिश काउन्सिलने केलं विकास दिलावरी हे आर्किटेक्ट्स होते सर जॉर्ज गिलबर्ट स्कॉट हे त्याचे आर्किटेक्ट होते ते इंडियामध्ये कधी आले नव्हते पण तरी सुद्धा विद्यापीठाच्या रिक्वायरमेंट्स त्यांनी अभ्यास करून ही बिल्डिंग केलेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी लोकल मटेरियल्स वापरले कुडला स्टोन मलाट स्टोन ध्रंगद्रा स्टोन आणि पोरबंदर स्टोन आणि लोकल इकडचे क्राफ्ट्समन आणि आर्टिजन्स सुरुवातीला ते ती तेव्हाचे जे जे स्कूल ऑफ आर्ट चे प्रिन्सिपल सर लॉकवुड किपलिंग किपलिंग आणि जंगल बुक हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे तर त्यांचे वडील तेव्हा जे जे स्कूलचे प्रिन्सिपल होते तर त्यांचे जे विद्यार्थी होते त्यांनी हे स्टॅच्यूज आणि काम जे सुंदर स्टॅच्यूज आपल्याला भोवती दिसतात ते बांधले तो तेवा पसुन हाँ दूर दृष्टि ने विचार बिल्डिंग आहे इसके जैसा एक घड़ी लंदन में है बिग बिन करके उसका वीडियो देखा है वो भी ऐसे ही चलता है देखने की इच्छा है पर अपने आर्थिक स्थिति उतना सही नहीं है कि वहां पे जा सके